भारताचे जन्मा भीमाला
जन्मा येड
अथांग सागराला मग एकटाच भीम माझा. त्यांनी मला म्हणजे आमच्या सर्व ग्रुपला उशिरा का होईना पण चान्स की प्रमोद लोखंडे वाघ आणि जिवंत आहेत मित्रांनो.
अरे इथून बघायचं का?
गुरुवारी एका ठिकाणी लिहितात, कोशिश करके देख ले दरिया सारी नदिया सारी, दिल की लगी नहीं बुझती, बुझती है हर चिंगारी. क्योंकि खूप असे सुंदर सुंदर विषय सादर झाले मित्रांनो, माय मावल्यानो. काय काय विषय तर दोन दोन तासाचे होते. बाबासाहेब असे होते, बाबासाहेब तसे होते, रमाई अशा होत्या. आम्ही लहानपणापासून ऐकत आलो. पण हक हमारा मिला होता तो हम समाधान होते, हक हमारा मिला होता तो हम समाधान होते, हमसे फरेब मालूम होता तो हम सावधान होते. माँ कसम पुणे करार गांधी ने ना किया होता तो बाबा साहेब भारत के पहिले पंतप्रधान होते. साधी ठेच लागली तर आठ दिवस पाय धरून बसतो आपण, अरे दगडावर ठेचून मारलं तेव्हा कसं वाटत असेल? साधा जीवाला तर चटका लागला, जीव किती तळमळतो आपला, अरे जिवंत जाळून मारलं तेव्हा कसं वाटत असेल? अरे कोण्या आपल्या आया बहिणीकड कोणी डोळा उचलून पाहिलं तर डोळा काढण्याची ताकद ठेवतो आपण, अरे त्याच आया बहिणीला गावात नग्न फिरवतात तेव्हा कसं वाटत असेल मित्रांनो? खूप सारे बाबासाहेबांचे खूप गोडवे ऐकले, बाबासाहेबांचे सुंदर सुंदर विषय असे गायले, पण हटके विषय मित्रांनो, लोक तोडतात रे आपणाला, तोडतात, मारतात, कुऱ्हाडी घातल्या. कारण मराठवाड्याकडे मन हे कोणाचं वळालं नसतं, मराठवाड्याकडे मन हे कुणाचं वळालं नसतं, कधीच त्या सरकारला कळालं नसतं. आणि लेकरू भीमाचं जर का जळालं नसतं तर नाव विद्यापीठाला बाबासाहेबांचं कधीच मिळालं नसतं मित्रांनो. आजची महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की लोक मरायला आणि मारायला तयार आहेत. जातीवाद एवढा वाढला की खैरलांजी घडली, विराज जगताप मारला, आमचा अक्षय भालेराव सुद्धा मारला मित्रांनो. कारण बाबासाहेबांची जयंती का साजरी केली? बरोबर आहे, प्रमोदजी लोखंडे एका ठिकाणी लिहितात आणि आमच्या गुरुवराचं शेवटचं गीत आहे आपल्या समोर सादर करतोय जे लिहिलं. गुरुवर लिहितात, अरे लिहून कायदा, अरे केला रे फायदा, अरे लिहून कायदा, अरे झाला रे फायदा, सारं जीवन झिजवलं, भल्या भल्याची जिरवली, भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवली. अरे लिहून कायदा झाला रे फायदा. कारण मित्रांनो, मातीतल्या कणांनो माती जपून ठेवा, मातीतल्या कणांनो माती जपून ठेवा. फुले आंबेडकरांची तुम्ही शेती जपून ठेवा. संपली नाही आणखी नामांतराची लढाई, खैरलांजीचा बदला घ्यायचा आहे, तलवारी जरा घासून ठेवा. जरा जीवन झिजवलं, जरा जीवन झिजवलं, भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवली.
भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं.
आता आमच्या संजय भाऊ कांबळेनं सांगितलं की मोठमोठे पोस्टर लागतात, पण बाबासाहेबाचा एकही फोटो नसतो. गुरुवारी लिहितात, भल्या भल्याची जिरवली, भल्या भल्याची जिरवली. कट कसं भेटल मित्रांनो? भेटल का बरं? बाबासाहेबाचा बिना फोटो लावता भेटल का? भल्या भल्याची जिरवली, भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवली.
भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं.
बाबासाहेबाला विरोध करता, बाबासाहेबाला विरोध करता, कसे शहाणे म्हणावे तुम्हा,
कसे शहाणे म्हणावे तुम्हा, कसे शहाणे म्हणावे तुम्ही.
मनुवाद्याची अवलाद तुमची, मनुवाद्याची अवलाद तुमची, मनुवाद्याची अवलाद तुमची. आम्हाला प्रत्येक व्हिडिओ मागे एक व्हिडिओ असतो मित्रांनो. इन्स्टाची रील चालवताना एका पाठीमागे एक व्हिडिओ येतो बाबासाहेबाच्या विटंबनेचा. कुठं अशी एखादी जयंती जात नाही, कुठं असं एखादं वर्ष जात नाही जिथं बाबासाहेबांची विटंबना होत नाही. गुरुवर्य प्रमोदजी लोखंडे लिहितात की किसी बाजार औरत के साथ कोई शैतान लेटा होगा, किसी बाजार औरत के साथ कोई लेटा होगा, उसे किसी पागल कुत्ते ने काटा होगा और मेरे बाबा साहब की विटंबना करने वाला वो तो किसी छिनाल का बेटा होगा. मनुवाद्याची अवलाद तुमची, मनुवाद्याची अवलाद तुमची, आता कळाले बहुजना, आता कळाले बहुजना, आता कळाले बहुजना. अरे माझं उतरला तार तुमचा, तार तुमचा, माझं उतरला तार तुमचा, अरे माझं उतरला तार तुमचा. कसं संविधान आठवलं, कसं संविधान आठवलं? कारण भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं. भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं. भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं. धर्माच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली किती मारताय आमचे जीव, किती मारताय आमचे जीव, किती मारताय आमचे जीव. धर्माच्या नावाखाली किती घेताय आमचे जीव. भाऊ इको द्या की धर्माच्या नावाखाली किती घेताय आमचे जीव. मित्रांनो, उडाया जिसने घर वो आंधी याद रखना, उड़ाया जिसने घर वो आंधी याद रखना, किया बाबा से फरेब वो गांधी याद रखना. कि उड़ाया जिसने घर वो आंधी याद रखना, कि किया बाबा से फरेब वो गांधी याद रखना. जिसने लूटी है तुम्हारी माँ बहनों की इज्जत, दोस्तों मरते दम तक वो खैरलांजी याद रखना. खैरलांजी घडल्या मारला, अरे खैरलांजी घडल्या मारला, नाली रे तुम्हा कीव, अरे जातीवाद हा रक्तात तुमच्या, जातीवाद हा रक्तात तुमच्या, सारं जगात नासवलं, तुम्ही सारं जगात नासवलं. हरके साहेब, भल्या भल्याची जिरवली, मोठा मोठा निजवलं. भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला
भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं.
कारण जर का ऐकलं असतं आम्ही भीमाचं, जर का ऐकलं असतं आम्ही भीमाचं, असं हे नवल कधी घडलं नसतं. जर का ऐकलं असतं आम्ही भीमाचं, असं हे नवल कधी घडलं नसतं आणि भारताच्या डोक्यावर हिंदुस्थानाचं भूत चढलं नसतं. त्याच वेळी स्वीकारले असते आम्ही शाहू फुले आंबेडकर, तर तेहतीस कोटी देवाचं वजन इतकं वाढलं नसतं मित्र.
मोठ्या मोठ्याला निजवलं, भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं.
कारण एक नेता वक्तव्य करतो मित्रांनो, सकाळी टीव्ही खोलली, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका आमच्या आदरणीय सुनीताजी गायकवाड आणि पार्टी यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. धन्यवाद, जय भीम. एक वक्तव्य ऐकलं मित्रांनो की ज्याची लायकी नाही त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय, की ज्याची लायकी नाही त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय. कारण ज्यावेळेस बाबासाहेब घ्या म्हणले होते त्यावेळेस तीन आकडी सात बारा दाखवला होता. गुरुवारी लिहितात की चेतावणी देऊ नका तुम्ही आम्हा बौद्ध जनाला, चेतावणी देऊ नका तुम्ही आम्हा बौद्ध जनाला. अरे का विसरता बापाला, जरा विचार करा आपल्या मनाला. त्यावेळी लागत होते तुम्हाला घोडे बसायला, तेव्हा लय गोड लागत होता ना हसायला. आता मी हसणार, खुर्चीवर बसणार, कधीही रडू शकणार नाही. आणि बाबासाहेबांनी लिहिलेली घटना तुमचा बापच काय पण माय सुद्धा खोडू शकणार नाही.
भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं.
आणि जिकडं तिकडं बघतोय मित्रांनो, आतंक करून टाकला महाराष्ट्रामध्ये. जिकडं तिकडं भगव, जिकडं तिकडं भगव. भगवाच्या विरोधात नाही मित्रांनो, मी भगवाचा समर्थक आहे. कारण या देशामध्ये जगामध्ये जर भगव्याचा पहिल्यांदा वापर केला असेल तर तथागत गौतम बुद्धांनी. गुरुवर्य प्रमोदजी लोखंडे एका ठिकाणी खूप सुंदर लिहितात, आम्ही भगवे अरे तुम्ही भगवे, अरे आम्ही भगवे तुम्ही भगवे, पण हाई लय अंतर. अरे आम्ही भगवे तुम्ही भगवे, आम्ही भगवे तुम्ही भगवे, पण हाई लय अंतर.
तुम्हाला तुमचा पंढरपूर, आम्हाला हाय आमचा नागपूर. अरे तुम्ही भगवे, आम्ही भगवे, तुम्ही भगवे, आम्ही भगवे, पण हाईल अंतर. तुम्हाला तुमचा पंढरपूर, आम्हाला हाय आमचा नागपूर. कारण भीमरायाच्या नावासाठी, भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडव पुन्हा, रक्त सांडावे पुन्हा, रक्त सांडावे पुन्हा. भीमा कोरेगाव घडवू, अरे भीमा कोरेगाव घडवू, जर आणला काळ जुना, जर आणला काळ जुना, जर आणला काळ जुना. कारण आम्हाला सांगितलं जातं की हिंदू राष्ट्र होणार आहे आणि चार वर्ण येणार आहेत. मित्रांनो, सरेआम कत्तली केल्या जातात. आमचं एखादं पोरग नोकरीला लागतं, नोकरीला लागल्यानंतर कुठं जर बाजारला गेलं तर ऍक्सिडेंट करून मारल्या जातंय. एवढा अनन्वित अत्याचार सहन करावा लागतोय. गुरुवरील लिहितात, अरे उठा वीरानो भीमनारानो. जाता जाता एक शेवटचा संदेश, अरे उठा वीरानो भीमनारानो, दावा की मर्दाचं पाणी, अरे दावा की मर्दाचं पाणी, अरे उठा गरजून वाघावानी. कारण ही वेळ नाही मित्रांनो गाणे पवाडे ऐकत बसण्याची. खरंच गाणं ऐकणं सोडून द्या, पुस्तकं वाचा, संविधान वाचा, कसं जगाल कसं जगावं कळल. कारण अरे उठा वीरानो भीमनारानो, अरे दावा की मर्दाचं पाणी, अरे दावा की मर्दाचं पाणी, उठा गरजून वाघावानी, उठा गरजून वाघावानी, नाही जगायचं हिजड्यावानी. उठा वीरानो भीमनारानो. कारण जाता जाता एक शेवटचा संदेश, जाती.
जातीवाद्यांसाठी की जातीवाद्यांनो अंत नका पाहू आमच्या सहनशीलतेचा, जातीवाद्यांनो अंत नका पाहू आमच्या सहनशीलतेचा, डावून थाक सत्याचा हत्याचा आणि तुमच्या नीच प्रथेचा. ज्यावेळेस आमचा तरणा चिडेल वृद्ध चिडेल, कुठलं हत्यार तर काय झाला भिडेल, पाहणार नाही तुमची आई बहीण लढेल, कारण जो उठेल तो चढेल. पायरी क्रांतीची सोडून तत्व शांतीची ही भाषा कळते का नाही तुम्हाला? नाहीतर आयुष्यपत याच भाषेचा वापर करावा लागेल आम्हाला. अरे लावा की मर्दाचं पाणी, त्याच्यासाठी शिकावं लागतंय मान. कारण अरे शासन करण्या गुरुवर पुन्हा लिहितात, अरे शासन करण्या दलित माझा त्या दिल्लीत घुसावा, शासन करण्या दलित माझा दिल्लीत घुसावा. अरे उद्या भटाच्या दारावर, उद्या भटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा, उद्या भटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. शासन करण्या दलित माझा दिल्लीत घुसावा, शासन करण्या दलित माझा दिल्लीत घुसावा. मित्रांनो, आर के साहेब, जर आमचा एखाद्या ठिकाणी प्रोग्राम जर ठरला तर आम्हाला पोलीस स्टेशन मधून लेटर यायला लागले आजकाल की तुमचा प्रोग्राम आहे म्हणे. हो मला हाय हो, आमचा कार्यक्रम नांदेडला आहे, तर जरा शांततेत घ्या. अरे कसं शांततेत घ्यायचं मित्रांनो? माणसं धड देखतात तोडतात हे लोक, आम्ही कसं सहन करायचं? ह्याच्यासाठी शिकावं लागेल मित्रांनो. मोठमोठ्या पदाच्या जागा आपण काबीज केल्या पाहिजे. गुरुवारे बोलतात, अरे शासन करण्या दलित माझा त्या दिल्लीत घुसावा, त्या दिल्लीत घुसावा. उद्या भटाच्या दारावर, उद्या भटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा, उद्या भटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा, उद्या भटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. अन्यायी आता ही होतो, अन्यायी आता ही होतो, खैरलांजी देते ग्वाही, खैरलांजी देते ग्वाही, खैरलांजी देते ग्वाही. घटना बापाची आपल्या सुनी, घटना बापाची आपल्या सुनी, न्यायाला कुणीच नाही,
न्यायाला कुणीच नाही, न्यायाला कुणीच नाही.
अरे हायकोर्टात ही न्यायाधीश तो महारासावा, हायकोर्टात ही न्यायाधीश तो महारासावा. उद्या घाटाच्या दारावर, उद्या घाटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. उद्या घाटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. उद्या घाटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. म्हणून शेवटी मित्रांनो, भीमरायाच्या नावासाठी, भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडवू पुन्हा,
रक्त सांडवू पुन्हा, रक्त सांडवू पुन्हा.
भीमा कोरेगाव घडू, अरे भीमा कोरेगाव घडू, जरा आणला काळ जुना,
जरा आणला काळ जुना.
अरे प्रमोदाच्या विद्रोहाने, अरे प्रमोदाच्या विद्रोहाने यशवंताला ह्या घडवलं, यशवंताला ह्या घडवलं. भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं. भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं. भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं. अरे लिहून कायदा झाला रे फायदा, लिहून कायदा झाला रे फायदा, लिहून कायदा झाला रे फायदा. सारं जीवन झिजवलं, त्यानं सारं जीवन झिजवलं. कारण भीमरायाचे शूर आम्ही झुंज आमचे वाघासी, भीमरायाचे शूर आम्ही झुंज आमची वाघासी, न्यायासाठी लढतो आम्ही, नाते आमचे त्यागासी. बुद्ध आमची साथ आणि महार आमचा थाट, आमच्या माग पुरी साठ, एखादी निघून गेली तर एकोणसाठ. मित्रांनो,
मोठ्या मोठ्याला निजवलं, भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं.
अरे लिहून कायदा झाला रे फायदा,
लिहून कायदा झाला रे फायदा, लिहून कायदा झाला रे फायदा.
एवढं झटतात मित्रांनो, एवढ्या झटल्या जात ह्यांना. बाबासाहेबांना अशी खुटी मारली, निघता निघाना झालं. त्याचं सोल्युशन फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे. कारण जलाते हो तुम भीम का संविधान, ऐसा नीच काम तुम करते हो, हमारे होकर हमसे ही जलते हो. और तुम कल भी आंबेडकर से डरते थे और तुम आज भी आंबेडकर से डरते हो.
मोठ्या मोठ्याला निजवलं, भल्या भल्याची जिरवली, मोठ्या मोठ्याला निजवलं.
पण यांना कालही महाराकडून पाहिजे नव्हता, यांना आजही महाराकडून पाहिजे नाही. म्हणून गुरुवारी मिलिंद शिंदे एका ठिकाणी लिहितात, अरे दिला कायद्याचा दणका, अरे दिला कायद्याचा दणका, हात जोडाया लावला हो, भीमराया नरुढीला जग सोडाया लावलं. तिला कायद्याचा दणका हात जोडाया लावला. तिला कायद्याचा दणका हात जोडाया लावला. हो भीमराया नरुढीला जग सोडाया लावलं.
जग सोडाया लावलं, भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं.
म्हणून मित्रांनो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि बाबासाहेबांचं स्वप्न पूर्णत्वास न्या. आणि तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, माझ्या वाघाला म्हणजे माझ्या गुरुवर्य प्रमोदजी लोखंडे नाना यांना कधीच विसरू नका. कारण जोपर्यंत पानगाव राहील तोपर्यंत आम्ही येऊ आणि आमच्या गुरुचं आठवण आम्ही इथं काढू स्टेजवर. जरी आम्हाला आर के साहेबांनी खाली बसून म्हणायला लावलं तरी आम्हाला मंजूर, पण आम्ही गुरुवर्य प्रमोदजी लोखंडे यांचं एक तरी गाणं म्हणूनच जाणार. म्हणून भल्या भल्याची गिरवली मोठ्या मोठ्याला निजावलं. भल्या भल्याची गिरवली मोठ्या मोठ्याला निजावलं. भल्या भल्याची गिरवली मोठ्या मोठ्याला निजावलं. भल्या भल्याची गिरवली मोठ्या मोठ्याला निजावलं.
भल्या भल्याची गिरवली मोठ्या मोठ्याला निजवली.